Republican Party of India Khobragade पक्षाच्या वतीने आम्ही प्रशासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. श्रीमती वंदनाबाई शंकरराव सिरसे, राहणार सोमठाणा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून त्यांचे पती शंकररावजी शिरसे यांचं कार्य करताना, अर्थात काम करताना ड्युटीवरच त्यांचं निधन झालेलं आहे. आणि एवढ्या दुःखद घटनेच्या माध्यमातून हे परिवार जात आहे. त्यांचा मुलगा शिक्षित आहे. त्यांनी अनेक वेळा त्या संस्थेला सांगितलेलं आहे, आमच्या मुलाला घ्या, मुलगा घेतो, आज उद्या घेतो घेतो म्हणून त्यांना कोरडं आमिष दाखवलेलं आहे, परंतु आतापर्यंत कामावर घेतलं नाही. म्हणून आता आम्ही पक्षाच्या वतीनं श्रीमती वंदनाबाई शंकरराव शिरसे यांचे उपोषण गेल्या 8 तारखेपासून चालू आहे, आमरण उपोषण चालू आहे आणि याचा लक्षवेध शासनाने करावा, अन्यथा आम्ही Republican Party of India Khobragade पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडणार आहोत. विशेष असा आहे की प्रशासन त्या संस्थेची चाबी करत आहे, ते आम्हाला आमच्या निदर्शनास आलेलं आहे. हे कागद नाही, ते कागद नाही म्हणून आमचे पीडित जो लोक आहे, परिवार आहे, दुःखी परिवार आहे, ज्यांचे पती त्या संस्थेवर इतकं वर्ष कार्य केले, काम केले आणि अशा व्यक्तीबद्दल एवढी म्हणजे दुरावस्था या संस्थेनं आणि या प्रशासनानं दाखवलेली आहे, याचा मला तीव्र खेद वाटतो आणि याचा निषेध करतो. आमचं असं म्हणणं आहे प्रशासनाला की तात्काळ स्वरूपामध्ये सूरज शंकरराव शिरसे यांना त्यांच्या पात्रतेनुसार तात्काळ संस्थेत नेमणूक द्यावी, अशी प्रशासनाकडे आमची मागणी आहे सरकारकडे. परंतु ते जर तात्काळ झालं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू. Republican Party of India Khobragade पक्षाच्या वतीनं जय भीम, जय बुद्ध.
मी काल 8 तारखेपासून आमरण उपोषणास बसले. न अन्न पाणी ग्रहण करता तरी माझी कोणीच दखल घेत नाही. म्हणून मला न्याय मिळावा. आमरण उपोषणासाठी मी अजूनही कित्येक दिवस बसायला तयार आहे. माझ्या मुलाला जोपर्यंत त्यांनी न्याय देणार नाही तोपर्यंत मी बसणार आहे. नोकरी फक्त मुलासाठी, म्हणजे वडिलांच्या जागेवर अनुकंपा तत्वावर. हो.